नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. परराष्ट्रमंत्री Dr. S. Jaishankar चीनमध्ये दाखल झालेले आहेत. गलवान संघर्षानंतर तब्बल 5 वर्ष भारत आणि चीनच्या नेत्यांमध्ये संवाद सुरू झालेला आहे. SCOच्या निमित्ताने म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन या संघटनेच्या बैठकीच्या निमित्ताने आधी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल चीनमध्ये गेले होते. नंतर आता Dr. S. Jaishankar चीनी नेत्यांशी संवाद साधणार आहेत. गेल्या काही दिवसामध्ये अशा काही घटना घडल्या होत्या की दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झाला होता. कधी भारताने बाया सरसावल्या तर कधी चीनने बाया सरसावल्या. भारताला हे पक्कं ठाऊक आहे की चीन आपला मित्र नाही आहे, चीन हा आपला पक्का शत्रू आहे. दोन्ही देशांमध्ये असे काही मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे भविष्यात या दोन देशांमध्ये युद्ध अटळ आहे. तरीसुद्धा हे दोन्ही देश चर्चा चर्चा खेळताना दिसत आहेत आणि त्याची काही ठोस कारणं आहेत. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या सदस्य देशांचे परराष्ट्रमंत्री या बैठकीला उपस्थित आहेत. 14 आणि 15 जुलै असे 2 दिवस चीनच्या तियानजिन येथे ही बैठक होणार आहे. या बैठकीच्या निमित्ताने परराष्ट्रमंत्री Dr. S. Jaishankar चीनमध्ये गेलेले आहेत. ते चीनचे उपराष्ट्रपती हान झेंग आणि परराष्ट्रमंत्री वांग यी या दोन नेत्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत, त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहेत. गलवान संघर्षानंतर दोन्ही देशांमध्ये प्रचंड मोठा तणाव निर्माण झाला होता. दोन्ही देशांच्या फौजा LACवर उभ्या ठाकल्या होत्या. चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या, बऱ्याच वाटाघाटी झाल्या आणि त्याच्यानंतर एकमत झालं की दोन्ही देशांनी आपलं आपलं सैन्य मागे हटवायचं. आणि याच्यानंतर दोन्ही देशांमध्ये जे संबंध आहेत ते सुधारत आहेत, तणाव कमी होतोय, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं होतं. परंतु नंतर पुन्हा एकदा अशा काही घडामोडी घडल्या की ज्याच्यामुळे या दोन्ही देशांचे संबंध पुन्हा एकदा ताणले गेले. कधीतरी या संघर्षाचा भडका उडणार ही बाब निश्चित आहे, परंतु जोपर्यंत तो भडका उडत नाही तोपर्यंत संवाद सुरू ठेवायचा, वाटाघाटी करायच्या, व्यापार करायचा असं धोरण या दोन्ही देशांनी निश्चित केलेलं दिसतंय. तिबेट ही चीनची दुखरी नस आहे आणि ही नस दाबण्याचा प्रयत्न कळत नकळत भारताकडून गेल्या काही दिवसामध्ये 2-3 वेळा झाला. तिबेटचे धर्मगुरू दलाई लामा यांचा 90वा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दलाई लामा यांना शुभेच्छा दिल्या. आपले संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू आणि अरुणाचलचे मुख्यमंत्री पेमा खांडू हे धरमशालामध्ये गेले होते. तिथे झालेल्या सोहळ्यामध्ये ते सहभागी झाले आणि दोघांनी धर्मगुरू दलाई लामा यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. किरेन रिजिजू यांनी चीनच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं. रिजिजू असं म्हणाले की दलाई लामा यांचा जो उत्तराधिकारी आहे तो नेमण्याचा अधिकार फक्त आणि फक्त दलाई लामा यांनाच आहे. पेमा खांडू यांनी त्याच्यापुढे चार पावलं टाकली. पेमा खांडू असं म्हणाले की भारताची जी सीमा आहे ती चीनला भिडलेली नसून ती तिबेटला भिडलेली आहे. आणि या दोन्ही वक्तव्यामुळे चीनचा प्रचंड भडका उडला, चीनचा तिळपापड झाला. या विधानांवर चीनी परराष्ट्र मंत्रालयाकडून अत्यंत तिखट आणि जळजळीत अशी प्रतिक्रिया आली.
दलाई लामा यांच्या उत्तराधिकारीबद्दल भारतीय नेत्यांचं विधान म्हणजे चीनच्या अंतर्गत बाबींमध्ये सरळ सरळ ढवळाढवळ आहे, असं या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी भारताला सुनावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी असंही सांगितलं की भारत चीनी लोकांच्या भावना दुखवण्याचं काम करतोय. भारत आता चीनच्या सोबत जे काही करतोय ते चीनला चीनच्या स्टाईलमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न आहे. बघा, पाकिस्तान हा भारताचा उघड उघड शत्रू आहे. चीन आणि पाकिस्तानचं मेतकूट आहे. चीन पाकिस्तानमधल्या दहशतवादाला खतपाणी घालतो, या दहशतवादाला पाठीशी घालतो, पाकिस्तानला युद्धसज्ज करण्याचा प्रयत्न करतो. पाकिस्तान आणि बांगलादेश यांना एकत्र घेऊन भारताला घेरण्याचा प्रयत्न करतो. मालदीव, श्रीलंका, नेपाळ या देशांना चिथावणी देऊन भारताच्या विरोधात कारवाया करायला भाग पाडतो. चीनची जी जहाज आहेत ती हिंदी महासागरामध्ये हेरगिरी करत असतात आणि तरीसुद्धा चीन भारताशी संबंध सुधारण्याच्या बाता करतो, वाटाघाटी आणि चर्चा करण्याचा देखावा करतो. भारतसुद्धा आता तेच करतोय. भारत चीनला हाणतोय सुद्धा आणि चर्चासुद्धा करतोय. SCO परिषदेमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सहभागी झाले होते. त्यांनी SCOच्या संयुक्त जाहीरनाम्यावर सही करायला नकार दिला, कारण त्याच्यामध्ये पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा उल्लेख नव्हता. आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी दहशतवादाच्या संदर्भात दुटप्पी धोरण चालणार नाही असे खडेबोल चीनला सुनावले. म्हणजे भारत आता काय करतोय ते लक्षात घ्या. चीन जर शेण खात असेल तर चीनला आपण तोंडावर सुनावतोय की तुम्ही शेण खाताय, परंतु हे सुनावत असताना भारताने चर्चा जारी ठेवायचं धोरण सुरू ठेवलेलं आहे. चर्चा करायची, वाटाघाटी करायच्या, व्यापार करायचा, परंतु आपलं म्हणणं सोडायचं नाही, ही भारताची भूमिका आहे. परराष्ट्रमंत्री डॉक्टर S. Jaishankar चीनमध्ये गेले होते. त्यांनी तिथे विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की जगामध्ये प्रचंड मोठी गुंतागुंत निर्माण झालेली आहे. अशा काळामध्ये संवादाचं महत्त्व खूप मोठं आहे. दोन्ही देशांचे संबंध जर स्थिर राहिले तर त्याचा फायदा दोन्ही देशांना होऊ शकतो. आणि याला प्रतिसाद म्हणून चीनचे उपराष्ट्रपती हान झेंग यांनी विधान केलेलं आहे की दोन्ही देशांचे संबंध जर चांगले राहिले तर तो स्थिरतेचा आधार बनू शकतो आणि परस्परांचे चांगले संबंध दोन्ही देशांच्या फायद्याचे ठरू शकतील. दोन्ही देशांमध्ये तणाव कमी झाला तर त्याचा दोन्ही देशांना फायदा होऊ शकतो, हे सांगण्यासाठी कोणत्याही राजकीय पंडिताची गरज नाही आहे. हे दोन्ही देश आशियातील महासत्ता आहेतच, शिवाय जगाच्या अर्थकारणामध्ये या दोन्ही देशांचं जे महत्त्व आहे ते खूप मोठं आहे. दोन चार छोट्या मोठ्या गोष्टी केल्या तर दोन्ही देशांमध्ये जो तणाव आहे तो झटक्यात निवळून जाऊ शकतो. चीनने मानसरोवर यात्रेला मंजुरी दिलेली आहे. चीनने जर रेअर अर्थ मिनरलचा जो पुरवठा आहे तो सुरळीत केला तर हे संबंध आणखी सामान्य होऊ शकतील. चीनची अपेक्षा आहे की भारत आणि चीनमध्ये जी थेट विमानसेवा आहे ती पुन्हा सुरू व्हावी. भारताने जर ही अपेक्षा पूर्ण केली तर LACवर पुन्हा एकदा शांतता निर्माण होऊ शकते, परिस्थिती सामान्य होऊ शकते.
परंतु चीनची दलाई लामांच्या संदर्भात जी अपेक्षा आहे ती भारत पूर्ण करेल की नाही याच्याबद्दल साशंकता आहे. दलाई लामांच्या उत्तराधिकारी प्रकरणामध्ये भारताने ढवळाढवळ करू नये, हस्तक्षेप करू नये अशी चीनची अपेक्षा आहे. हे शक्य दिसत नाही आहे, कारण भारताने दलाई लामांचा एकदा विश्वासघात केलेला आहे जवाहरलाल नेहरू यांच्या कार्यकाळामध्ये. त्याची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी केंद्र सरकार निश्चितपणे घेईल आणि भारतीय जनतेची सुद्धा तशीच अपेक्षा आहे. सध्या दोन्ही देशांमध्ये चर्चेचा भातुकलीचा खेळ सुरू आहे, परंतु हा खेळ किती काळ सुरू राहील हे सांगता येत नाही, कारण दोन्ही देशांमध्ये संघर्ष होण्यासाठी फक्त दलाई लामा हा एकमेव मुद्दा नाही आहे. असे अनेक मुद्दे आहेत. त्यापैकी कोणत्याही मुद्द्यावरून दोन्ही देशांमध्ये युद्धाचा भडका कधीही उडू शकतो. एकतर 1962मध्ये चीनने भारतावर जे युद्ध लादलं त्या युद्धादरम्यान भारताची हजारो एकर जमीन चीनने गिळलेली आहे. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने चीनने भारताच्या भूमीचे तुकडे हळूहळू घशात घातलेले आहेत. हा संघर्षाचा एक खूप मोठा मुद्दा होऊ शकतो. चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा भारताच्या पाकव्याप्त काश्मीरमधून जातो, म्हणजे भारताच्या भूमीतून जातो. हा सुद्धा संघर्षाचा एक मुद्दा होऊ शकतो. पाकिस्तानने चीनला शक्सगम व्हॅली हा पाकव्याप्त काश्मीरमधला एक भूभाग गिफ्ट दिलेला आहे. हा सुद्धा संघर्षाचा एक मुद्दा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चीनने भारताच्या भूमीवर दावा करण्याचे जे प्रकार आहेत ते कायम सुरू ठेवलेले आहेत. चीन भारताच्या अरुणाचलवर दावा करतो, उत्तराखंडमधल्या अनेक गावांवर दावा करतो. इतकंच काय तर चीनने आता बिहारवर सुद्धा दावा करायला सुरुवात केलेली आहे. हे सगळे मुद्दे अत्यंत संवेदनशील आहेत, ज्वलंत आहेत, महत्त्वाचे आहेत. परंतु या मुद्द्यावरून भारत आणि चीनमध्ये तात्काळ एखादं युद्ध सुरू होईल अशी शक्यता जवळजवळ नाही आहे. याची अनेक महत्त्वाची कारणं आहेत आणि ही जी कारणं आहेत ती दोन्ही बाजूने आहेत. भारतीय लष्कराची साधनसामुग्रीच्या बाबतीत, शस्त्रांच्या बाबतीत गेली अनेक वर्ष सातत्याने उपासमार सुरू होती. केंद्र सरकारने गेल्या 11 वर्षामध्ये हे दुर्भिक्ष संपवण्याचा प्रयत्न केला, लष्कराच्या तिन्ही दलांना सुसज्ज करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा अनेक बाबतीत आपण चीनच्या तुलनेत खूप मागे आहोत. हवाई दलाकडे 42 स्क्वॉड्रन असणं अपेक्षित आहे. सध्या आपल्याकडे फक्त 31 स्क्वॉड्रन उपलब्ध आहेत, म्हणजे 11 स्क्वॉड्रन जवळजवळ आपण मागे आहोत. एका स्क्वॉड्रनमध्ये साधारण 18 विमानं असतात, म्हणजे आपण चीनच्या तुलनेमध्ये किती मागे आहोत हे लक्षात घ्या. चीनचा जो नौदलाचा आणि हवाई दलाचा जो पसारा आहे तो खूप मोठा पसारा आहे, म्हणजे संख्यात्मकदृष्ट्या तरी खूप मोठा पसारा आहे. चीननी ज्या जहाजांची निर्मिती केली, ज्या हवाई जहाजांची निर्मिती केली त्याचा दर्जा काय ही गोष्ट तुर्तास आपण बाजूला ठेवू, परंतु पसाऱ्याचा विचार केला, संख्येचा विचार केला तर चीन भारताच्या तुलनेमध्ये खूप खूप पुढे आहे. आणि हे जे अंतर आहे ते अंतर कापण्याचा भारताचा इरादा आहे, हे अंतर संपवण्याचा भारताचा इरादा आहे आणि त्याच्यासाठी काही वर्षाचा काळ आपल्याला लागणार आहे. किमान 5 ते 7 वर्ष, किमान 10 वर्ष असा काळ आपल्याला लागणार आहे. आणि जोपर्यंत हे अंतर भरून निघत नाही, आपण चीनच्या जवळपास पोचत नाही, तोपर्यंत वाटाघाटी करायच्या, चर्चा करायची असं भारताचं धोरण आहे. चीनची मजबुरीसुद्धा भारतापेक्षा कमी नाही आहे आणि ही जी मजबुरी आहे ती भारताच्या मजबुरीच्या अनेक पटीने आहे.
चीनची अर्थव्यवस्था गटांगळ्या खाते अशा प्रकारची कुजबूज सातत्याने बाहेर येते. म्हणजे चीन ही जगातली दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था, अमेरिकेनंतर दुसऱ्या क्रमांकाची. हा देश अमेरिकेशी स्पर्धा करतोय अशा प्रकारची चर्चा बरीच वर्ष सुरू आहे. परंतु अलीकडे अशाही प्रकारची चर्चा सुरू आहे की चीनची अर्थव्यवस्था आता डळमळायला लागलेली आहे. चीनमध्ये रिअल इस्टेट क्षेत्राचा बाजार उठलेला आहे. चीनमध्ये बँकिंग क्षेत्र जवळजवळ बुडीत गेलेलं आहे. हजारो कंपन्या बंद पडत आहेत, लाखो लोक बेरोजगार होत आहेत. अशा प्रकारची चीनची परिस्थिती आहे. चीन आणि उर्वरित जगामध्ये एक भक्कम असा पोलादी पडदा आहे. हा पोलादी पडदा भेदून फार कमी माहिती बाहेर पडते, परंतु जी काही माहिती बाहेर येते ती चीनच्या दृष्टीने निश्चितपणे चांगली नाही आहे. चीनमधून कंपन्या बाहेर पडत आहेत हे चित्र तर सगळ्या जगाला माहिती आहे, कारण ते चित्र चीन कोणत्याही परिस्थितीत रोखू शकत नाही, त्या चित्राला सेन्सॉर करू शकत नाही. चीनमधून कंपन्या बाहेर पडत आहेत, चीनमधून जी परकीय गुंतवणूक आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडते. अमेरिकेच्या सोबत चीनच्या खटपटी आणि लटपटी सुरू आहेत हे तर जगजाहीर आहे. चर्चा चीनमधल्या राजकीय अस्थिरतेबाबत सुद्धा होते. राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याबद्दल उलटसुलट बातम्या सातत्याने बाहेर येत आहेत. त्यांची प्रकृती ठीक नाही आहे, त्यांना नजरकैद करण्यात आलेलं आहे, त्यांना पदावरून खाली खेचण्यात आलेलं आहे, इथपासून लवकरच त्यांना पद सोडावं लागणार आहे, अशा सर्व प्रकारच्या चर्चा चीनच्या राजकारणाबद्दल बाहेर येताना दिसत आहेत. अमेरिकेला चीनला हाणायचं आहे आणि त्याच्यासाठी अमेरिका एखाद्या मुद्द्याच्या शोधात आहे. चीन नेहमी वन चायना पॉलिसीचा Danka वाजवत असतो. वन चायना पॉलिसी म्हणजे नेमकं काय? चीनने जगभरातल्या अनेक भूभागांवर दावा करून ठेवलेला आहे आणि हे भाग चीनला कधीतरी गिळायचे आहेत, जसं चीनने तिबेट गिळला. तैवानसुद्धा वन चायना पॉलिसीच्या अंतर्गत चीनचा भाग आहे असं चीनी राज्यकर्ते सतत सांगत असतात. चीनी नेते कायम तैवानला धमकवण्याचा प्रयत्न करत असतात. चीन कायम तैवानच्या सागरी आणि हवाई हद्दीमध्ये घुसखोरी करत असतो. अनेकदा चीनी विमानं तैवानच्या हवाई हद्दीमध्ये घिरट्या घालताना दिसतात. अनेकदा चीनी जहाजं तैवानच्या सागरी हद्दीमध्ये शिरताना दिसतात. तैवान काही करू शकत नाही आणि चीनच्या तुलनेमध्ये तैवानचं जे लष्करी सामर्थ्य आहे ते खूप कमकुवत आहे, कमजोर आहे. परंतु आता अमेरिकेने चीनला दम दिलेला आहे, जर तुम्ही तैवानवर आक्रमण कराल तर आम्ही B-2 bomber पाठवून बीजिंगवर बॉम्बचा वर्षाव करू. आता डोनाल्ड ट्रम्प हे सरफिरं व्यक्तिमत्व आहे, सगळ्या जगाला ठाऊक आहे. डोनाल्ड ट्रम्प जर बोललेले आहेत तर ते करूसुद्धा शकतात, याच्याबद्दल जगातल्या कोणत्याही देशाला शंका नाही आहे. चीनचा आणि भारताचा जो सुसंवाद सुरू आहे त्याच्यामागे पाकिस्तानसुद्धा खूप मोठं कारण आहे. ऑपरेशन सिंदूर राबवून भारताने पाकिस्तानची चामडी लोळवली आणि त्याच्यानंतर पाकिस्तान हा चीनच्या तुलनेमध्ये अमेरिकेकडे जास्त झुकलेला दिसतो. पाकिस्तानचे पडेल फील्ड मार्शल आसिफ मुनीर हे अमेरिकेमध्ये गेले होते. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत त्यांनी शाही खाना घेतला.
पाकिस्तानचे हवाई तळ अमेरिकेच्या ताब्यात आहेत, पाकिस्तानची अण्वस्त्र अमेरिकेच्या नियंत्रणात आहेत, हे आता जवळजवळ सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे चीनचा प्रचंड भडका उडालेला आहे. अमेरिकेशी वैमनस्य आहे आणि पाकिस्तानचा भरोसा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये चीन भारताशी बिघडलेले संबंध थोडे सुधारण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे दोन्ही देशांची भूमिका साधारणपणे अशी आहे, युद्धाचा भडका जेव्हा उडेल तेव्हा उडेल. सध्या आपण तणाव कमी करू, थोडासा व्यापार करू, धंदा करू, चार पैसे कमवू, चार पैसे तुम्ही कमवा, चार पैसे आम्ही कमवू. म्हणजे जोपर्यंत युद्ध होत नाही तोपर्यंत टाईम प्लीज घेण्यासारखा प्रकार आहे. आपण खेळामध्ये अनेकदा बघतो ना की टाईम प्लीज, मी जरा थांबतोय, मला जरा हे करून घ्यायचं आहे, तोपर्यंत खेळ बंद. तसा युद्धाचा खेळ खेळण्याच्या पूर्वी हा टाईम प्लीजचा प्रकार आहे. तोपर्यंत दोन्ही देश व्यापार करून घेत आहेत, एकमेकांचं थोडंसं भलं करता येईल तर ते भलं करून घेत आहेत. जेव्हा राजनाथ सिंग आणि अजित डोवाल चीनमध्ये गेले होते तेव्हा आपल्या शर्तीवर बोलले, आपल्या शर्तीवर चीनशी वाटाघाटी केल्या आणि जाता जाता चीनला रट्टे देऊन आले, चार शब्द ऐकून आले. डॉक्टर S. Jaishankar तर प्रचंड तिखट बोलतात, म्हणजे ते युरोप अमेरिकेमध्ये गेले तर तिथे जाऊन सुद्धा ते खडे बोल सुनवतात, तर ते चीनला थोडेच ऐकणार आहेत. चीनमध्ये सुद्धा ते तेच करणार आहेत जे राजनाथ सिंग आणि अजित डोवाल करून आले, थोडं जरा जास्त करून येतील. आज आणि उद्या असे 2 दिवस SCOची परिषद चालणार आहे. या दरम्यान काही महत्त्वाचं झालं तर पुन्हा एकदा या विषयावर मी आपल्याशी संवाद साधेनच. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.